बातमीपत्रामध्ये आपलं सहर्ष स्वागत. बातमी आहे माणगाव येथे आंदोलक व पोलीस यांच्यात झटापटी. मुख्यमंत्र्यांच्या प्रतिमेला प्रतिकात्मक निवेदन सादर. शासन आदेशाची होळी. शक्तिपीठ महामार्गाबाबत शासन दिशाभूल करत असून शासन दुटप्पीपणा करत आहे, असा आरोप शक्तिपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीचे समन्वयक गिरीश फोंडे यांनी केला. ते माणगाव येथे शक्तिपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीच्या वतीने आयोजित निषेध सभेप्रसंगी बोलत होते. सभेच्या अध्यक्षस्थानी साजनी सरपंच शिवाजी पाटील होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पंचवीस जून रोजी कोल्हापूर दौऱ्यावरती येणार होते. शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांनी त्यांना मोर्चाने येऊन भेटत जवाब दो आंदोलन करणार असल्याचे जाहीर केले होते. मुख्यमंत्र्यांनी आपला दौराच रद्द केला. त्यामुळे शेतकऱ्यांनी आज आपला असंतोष व्यक्त करत अधिग्रहणाच्या नोटिसाचीही होळी केली. या शेतकऱ्यांनी शासन व शक्तिपीठ महामार्ग विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. याप्रसंगी शक्तिपीठ महामार्ग विरोधी शेतकरी कृती समितीचे शिवगोंडा पाटील, प्रकाश पाटील, राजगोंडा बेले, राजू मुगळखोड, युवराज शेटे, सुनील बन्ने, धन्यकुमार मगदूम, जंबूकुमार चौगले, प्रकाश पाटील, के डी पाटील, शिवाजी कांबळे, जालिंदर कुडाळकर, अंकुश चव्हाण, सुरेश बन्ने, महावीर पाटील, बाबासाहेब गुरव, महावीर देमान्ना, शामराव कांबळे, अभिजित देमान्ना, संजय देमान्ना आदी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या फोटोसमोर निवेदन ठेवण्यास येणार असल्याची कुणकुण हातकणंगले पोलीस स्टेशनला लागताच पोलीस निरीक्षक अशोक सायकर यांनी पोलीस फौजफाटा घेऊन आंदोलन ठिकाणी दाखल झाले होते. आंदोलक व पोलीस यांच्यात शाब्दिक वादावादी झाली. आम्ही संविधानिक मार्गाने जर सभा घेऊन शांततेत आंदोलन करत आहोत तर पोलीस हे जबरदस्ती मुख्यमंत्र्यांच्या आदेशावरून करत आहेत का, असा सवाल आंदोलक शेतकऱ्यांनी पोलिसांना धारेवर धरले. आंदोलकांनी पोलिसांच्या या दडपशाहीचा निषेध केला.
शेती वाचवा.